नमस्कार, Republic Maharashtra न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण नांदेड जिल्हा कंधार तालुक्यामध्ये फुलवळ या गावी आलेलो आहोत. फुलवळ या गावी नवतरुण आपल्यासोबत आहेत. माझ्या बाजूला संतोष मंगनाळे यांनी गेल्या हा ज्यांचा चौथा वर्ष आहे, गेल्या अगोदर 3 वर्ष आणि हा चौथा वर्ष त्यांनी 0 रुपयामध्ये 1 रुपया न घेता शेतकऱ्यांचा पीक विमा काढून देण्याचं काम केलेलं आहे. तरी आपण आपले संतोष मंगनाळे यांनी कालपासून चौथ्या वर्षातलं शेतकऱ्याचं पीक विमा काढून देण्याचं काम चालू केलेलं आहे. तरी आपण त्यांना त्यांचे दोन शब्द मनोगत करून घेऊ आणि काल किती शेतकऱ्यांनी पीक विमा काढला याची थोडंसं माहिती आढावा घेऊ आपण.
तसं तर आम्ही कालचा विषय घेण्यापेक्षा सलग 3 वर्षापासून काम करतो आहे. पहिलं शासनानं कसं 1 रुपयामध्ये शेतकऱ्याला पीक विमा भरून देण्याची सुविधा केली होती, त्याच्यामुळं आम्ही ती शेतकऱ्याचा एक रुपया विमासुद्धा आणि ऑनलाईन जे पैसे भरायला लागतात 100 रुपये, कोणी 200 घेते, ते 200 रुपये म्हणजे तेवढं आम्ही सुद्धा आमच्याकडनं आमच्या तर्फेनं फ्रीमध्ये भरून दिलेला आहे. आणि ह्या वर्षी काय केलं आहे शासनानं, ते 1 रुपयाचा विमा मोफत बंद केलेला आहे आणि जे काही शेतकऱ्याला शेअर्स पिकामागं भरावं लागणार आहे तो भरून आम्ही आणि ऑनलाईनचा खर्च, होल्डिंगचा खर्च, त्याच्या फॉर्मचा खर्च हे आम्ही स्वतः उचलत आहोत आणि शेतकऱ्याला फक्त प्रत्यक्ष पिकासाठी लागणारी रक्कम तेवढीच घेऊन आम्ही यावर्षी पीक विमा देण्याचं काम चालू केले. आणि कालच्या तारखेमध्ये आमच्याकडे 82 शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे आणि आमचा कॅम्प सलग 4 दिवस चालणार आहे.
या ठिकाणी समजा काही मयत शेतकरी झालेले आहेत तर त्यांचे काही वारसा आहेत, त्यांनी तुमच्याकडे त्यांच्या नावाचा पीक विमा काढून घेण्यासाठी येतात का?
येतात, असे बरेच शेतकरी येतात की समजा कोणाचे वडील वारलेत, कोणाचे भाऊ वारलेत, कोणाची आई वारली आणि माझ्या नावाने विमा भरा म्हणून सांगतात. पण आम्ही मयत व्यक्तीचा विमा बिलकुल भरत नाही. त्याला तुझ्या नावानं जमीन जेव्हा होईल तेव्हा तुझा विमा भरता येईल असे सांगून आम्ही त्याचं हे करतो, त्याला विमा त्याचा भरत नाही. आणि समजा कोणाचे सामायिक खातेदार असतील तर सामायिक खातेदारापैकी 100 रुपयाच्या बॉन्डवर सगळ्याची सहमती असेल तरच आम्ही त्याचा विमा भरतो, विदाऊट कोणाच्या सहमतीचा विमा भरत नाही. 4 वर्ष आम्ही हे जे पीक विमा भरण्याचा 4 वर्षापासून जे कॅम्प राबवतो ते माझं एकट्याचं कुठलंच योगदान नाही. त्याच्यामध्ये आमची जे गावातील नवयुवक आहेत त्याच्यामध्ये आला रहीम शेख, चंद्रकांत देवकांबळे, परत श्रीकांत राजानंद मंगनाळे, विक्की धोंडीबा मंगनाळे आणि वीरभद्र बाबूराव मठपती असे बरेच आमचे आणखीन काही 1-2 मित्र आहेत. मी त्याच्या आता समजा एकदम मला बोलताना हे करता येत नाही, पण आमच्या सहकार्यानं काम झालेलं आहे. माझं ह्याच्यामध्ये एकट्याचं योगदान आहे असं मी बिलकुल मानत नाही. सगळ्याच्या योगदानातून, सगळ्याच्या सहकार्यातून आम्ही गावची काहीतरी सेवा घडेल हाच उद्देश नजरेसमोर ठेवून आम्ही काम करत आहोत.
आत्ताच या ठिकाणी फुलवळ गावचे नवयुवक संतोष मंगनाळे आहेत, रहीम शेख आहेत, त्यांचे मित्र देवकांबळे आहेत. त्यांनी सगळ्यांनी संतोष मंगनाळे यांना मित्रमंडळांनी सहकार्य करून हा गेल्या 4 वर्षापासून हा पीक विम्याचा हा यांचा जे हे आहे मार्ग त्यांचा ते चालू चालवला आहे. संतोष मंगनाळे यांना कुठलं मानधन नाही ना कुठलंच नाही ना यांचे कुठले यांची परिस्थिती खूप हालाकीची आहेत. त्यांचे वडील हयात नाहीत आणि त्यांना शेती पण नाही. एक गरीब घरचा होतकरू मुलगा हा पूर्ण पूर्ण शेतकऱ्यांना 0 रुपयामध्ये पीक विमा काढून देत आहे. तरी सर्व त्यांच्या मित्रमंडळ टीमचं मी माझ्या चॅनलतर्फे तुमचं स्वागत करतो आणि पुढील कार्यास संतोष मंगनाळे यांना शुभेच्छा देतो. खरंच सांगायचं तात्पर्य म्हणजे हा खरंच शेतकऱ्याचा पुत्र आहे आणि ही खरंच महाराष्ट्राला लाजणारी गोष्ट आहे. एवढे बलाढ्य नेते आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, एवढे मोठमोठे नेते आहेत, त्यांनी कुठलाच शेतकऱ्याला मदतीचा हात दिलेला नाही. मदतीचा हात सोडून द्यावं, त्यांनी पीक विम्याची कुठली योजना दिलेली नाही. महाराष्ट्रामध्ये पहिलं गाव आहे हे फुलवळ. फक्त हा गरीब होतकरू हा संतोष मंगनाळे शेतकऱ्यांसाठी लढतोय. तरी संतोष मंगनाळे यांना आमच्या चॅनलतर्फे शुभेच्छा. धन्यवाद.